नमस्कार. आता आपण पाहत आहोत श्री साई सच्चरित्र अध्याय बावन्नावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वभिः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु त्वं नमामि. गुरु वाचुनी मोक्ष कोणा मिळाला, म्हणून गुरु पाहिजे साधकाला. गुरुचे घराणे असावे समर्थ, म्हणा नित्य जय जय रघुवीर समर्थ. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता करू सिंहावलोकन, तदनंतर ग्रंथ संपूर्ण करू अवतरणिका देऊन सारांश निवेदन ग्रंथाचा. देही असता निजभक्ताला वेळोवेळी जो अनुभव दिला, त्याचा ग्रंथ ही साईलीला ग्रंथ लिहविला स्मरणार्थ. साईलीला परमपवित्र, त्यातील सच्चरित्र कथासत्र वाचा हे निजगुरुचरित्र इह परत्र प्रबोधक. संग्रही ज्याते असंख्यात परिव्युत्पत्ती विद्यारहित, करी धरुणी हेमाडपंत ते निज सच्चरित्र लिहविले. काही आपण आपली ख्याती स्वमुखे शिष्या श्रवण करविती, तेही गेलिया निजधामाप्रती या ग्रंथास पूर्ती तैपासून. परोपरीच्या वार्ता गहन साई जेव्हा करीत कथन, श्रोते होत अत्यंत तल्लीन भूक तहान विसरत. जीही पाहिले साई स्वरूप हरले तयांचे त्रिविध ताप, ऐसा ज्यांचा तेज प्रताप साध्यंत केवी वर्णावा. ऐसा साई उदार कीर्ती जे जे लागले त्याच्या भक्ती, त्याच्या विना उदाराप्रती ठेवली निजख्याती लिहून. तयाची या उद्धाराप्रती ठेवली निजख्याती लिहून. गोदावरीचे पवित्र स्नान पुढे घेऊन समाधी दर्शन, करावे हे सच्चरित्र श्रवण त्रिताप शमन होतील. सहज बोलता जयाच्या गोष्टी नकळत पडे परमार्थ मिठी, प्रेमे झाला या ग्रंथी दिठी पापाच्या कोटी निरसतील.
जन्म मरण यातायाती चुकवाया जे मने इच्छिती, तीही अखंड स्मरण भक्ती गुरुपदासक्ती जोडावी. प्रमाद मिथ्या ज्ञानाचे कारण, आत्मरूपी अनवधारण, जेथुनी उद्भवे जनन मरण, सर्वा सर्वानर्थ निदान जे. मोह म्हणजे मिथ्याज्ञान, अनात्म ठाई आत्माभिमान, तोच मृत्यू विद्वज्जन लक्षण करितात. साई कथासागर मंथन करिता साई कथा कथन, गोडी जिची नित्य नूतन, श्रोत्याचे अधःपतन चुकेल. साईंचे गुणमय स्थाळरूप, त्याचे करता ध्यानामोप, प्रगटेल सूक्ष्मतम आत्मस्वरूप, होऊनी लोप सगुणाचा. न होता सुगुणरूपी प्रवेश, कळेना आत्मज्योतिष, परब्रह्म जे निर्विशेष, दुर्बोध निशेष जाणावया. जेणे दाऊनी आपली पाऊले, प्रेमे निज भक्त भाविक बळे, देहीचा असता विदेही केले, परमार्था लाविले अकळपणे. सागरासी देता आलिंगन, सरिता विसरते सरितापण, तैसा भक्त येता शरण, नुरविसी दुजेपण भक्ताचे. दोन्ही दीप एक होती, एकमेका आलिंगन देती, तत्काळ हारपे द्वैत स्थिती, एकची दीप्ती एकत्वे. कर्पूर सोडून त्याची दृष्टी, सूर्या सोडून त्याची दीप्ती, कनका सोडून त्याची कांती, राहील का निश्चिती वेगळी. जैसे सागरी रिघे सरिता, सागरची होऊन ठाके तत्वता, अथवा लवण सागरी रिघता, सागरी समरसता तत्काळ. तेने परी येता साईपदी शरण, भक्ता माझी नुरे तुझेपण, भक्त होती समसमान, त्यागुनी मीपणा आपुले. जागृती स्वप्नी अथवा सुषुप्ती, तीही मधील कवण्याही स्थिती, झालिया साई सम साईमय वृत्ती, संसार निवृत्ती काय तुझी. असो आता येऊन लोटांगणासी, हेची मागतो पायापाशी, तुझ विना अन्यत्र या वांछेसी, जाऊन देसी एकसरी. ब्रह्मादिस्तंभपर्यंत घटीमटी सबाह्य आकाशवत, परिपूर्ण जो पूर्णभूतात, विषमता किंचित जो नेणे. सकळ भक्त ज्या समसमान, जो नेणे मानावमान, प्रियाप्रिय नेणे जयाचे मन, जयान विषमपण तिळभर. शरण रिगू त्या साई समर्था, जो निज स्मरणे दे सर्वार्था, त्याच चरणी अखंड माथा, ठेवणी कृतार्था होऊ की. आता श्रोते सज्जन भक्त प्रवर, सर्वा माझा नमस्कार. तुम्ही थोर मित्राचार, विनवितो साचार ते परिसा. मासोमासी काढून अवसर, कथा परसल्या ज्या ह्या काळवर, त्या जयाच्या तयाचा विसर, नेदो क्षणभर पडावया. आपणा जो जो सप्रेम चित्ता, परिस्ता या साईच्या कथा, तो तो मी जो येथील वक्ता, तया उल्हासता देसाई.
तैसे जे श्रोते न दत्तावधान, वक्ता न केव्हाही सुप्रसन्न. परस्पराच्या प्रसन्नतेविन वावगा शीन श्रवणाचा. परम दुस्तर भवसागर, उसळती मोहाच्या लाटा अनिवार. आदळती अविचार तटावर, पाडती तरुवर धैर्याचे. वाचतो अहंकाराचा वारा, तेने हा ढवळे सागर सारा. क्रोधद्वेषादी महामगरा, मिळे जै थाया निर्भयपणे. मी माझे हा मगर, वासना विकल्प भवरे अपार. निंदा असूयादी जेथे तिरस्कार, असंख्य जलचर तळपती. ऐसा जरी हा सागर भयंकर, अगस्ती रूपे प्राशी गुरुवर. तयाचे जे शरण चरण रज किंकर, तया न लव मात्र भय त्याचे. म्हणून साई समर्थ सद्गुरु, होऊन या भवाब्धी तारू. आम्ही तो केवळ कास धरू, त्या सर्वास उतरवू पैल पार. अध्यायाच्या सुरुवातीला गणपती, सरस्वती, श्री गुरु, कुलदेवता, सीताराम आणि सद्गुरू साईनाथ यांचं नमन करून अध्यायाला सुरुवात केली आहे. तर आता यात अवतरणिका म्हणजे काय, अनुक्रमणिका असेल, पण ती दिलेलीच नाही आहे. आणि साईलीला ग्रंथ इतिहास समाप्त झालेला आहे एक प्रकारे. हा बावन्नावा अध्याय म्हणजे काय दिलेला आहे की आता आपण जे काय आता आपण वाचलं ते एक बोलूया, म्हणजे ते एक प्रकारचं तत्त्वज्ञानच या अध्यायामध्ये जे भरलेलं आहे, तर ते आपल्याला समजेल तसं मी इथं सांगते की आपली काय ख्याती स्वमुखेच काही लोक शिष्याला सांगतात, मी असं केलं, मी तसं केलं. तर याने कसं एक स्फूर्ती दिली ग्रंथ लिहायला की जेणेकरून ह्या वार्ता पुढच्या पिढ्यांना पण माहीत झाल्या पाहिजे की साईंनी तेव्हा अमुक एक चमत्कार केले होते, साईंनी असं असं केलं होतं. असे साई उदार कीर्ती आहेत की जे जे त्यांच्या भक्ती लागले त्या लोकांच्यासाठीच ही स्वतःची ख्याती त्यांनी लिहून ठेवलेली आहे. गोदावरीचं आधी पवित्र स्नान करा, मग समाधीचं दर्शन घ्या आणि सच्चरित्र जर श्रवण कराल तर तुमचे त्रिताप शमन होतील. त्रिताप मागं सांगितले आहेत, आधी भौतिक, आधी दैविक आणि आधी आध्यात्मिक. असे जे आपल्या आयुष्यात काही ना काही त्रास असतात, कधी देवामुळे, कधी कुठल्या चालू गोष्टीमुळे, कधी आपलं कर्म असल्यामुळं, तर त्या सगळ्याचं शमन यामध्ये होईल, म्हणजे हे त्रिताप. साईंचे गुणमय म्हणजे स्थूळ स्वरूप जे आहे त्याचं जर तुम्ही ध्यान केलं तर त्या स्थूळ स्वरूपातून म्हणजे जे होतं शरीर ते जे स्वरूप स्थूळ स्वरूप त्यातून तुम्ही सूक्ष्मामध्ये जाणार आणि सूक्ष्मामधूनच तुम्हाला निर्गुणाचा साक्षात्कार होणार. म्हणजे आधी आपण सगुण भक्ती करतो, आपण नुसतं अल्ला कसा आहे यांचा कुठं तर दिसत नाही पण अल्ला आहे, ती झाली निर्गुण भक्ती. पण आपली आपल्याला मूर्ती लागते, काहीतरी देहस्वरूप लागतो. आता देहातूनच आपण पुढे विदेहाची भक्ती करतो. मग त्याने सांगितलं की कापुराला सोडून सुगंध वेगळा आहे का? नाही. सूर्याला सोडून त्याचा प्रकाश वेगळा आहे का?
किंवा सोन्याला त्याचं जी झळाळी आहे ती वेगळी आहे का? नाही. तशाच पद्धतीनं आपण ही सगुणातून निर्गुणाकडे जाऊन ती भक्ती आपण करतो. ज्याप्रमाणे सरिता म्हणजे नदी निघाली म्हणजे आपण, आणि साई म्हणजे सागर आहेत. तर आपण धावत गेलो त्याच्या भेटीला तर आपण नंतर काय होतो, सागरातच मिसळून जातो. ती नदी काय पुन्हा वेगळं तिचं अस्तित्व राहते का? तर ती सागरच होते. त्याच्याप्रमाणे आपण पण मग वेगळा भाव राहत नाही. किंवा दोन दिव्याच्या ज्योती जर एकमेकामध्ये लावल्या तर त्या दोन ज्योतीची एक ज्योत होते, म्हणजे वेगळेपणा राहत नाही, द्वैत राहत नाही, तर तिथे सगळं अद्वैत होतं. ज्या भक्तांनी आपला मीपणा त्यागलेला आहे, मी मी माझं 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 घर माझा परिवार यांनी जे त्यागलेलं आहे स्वतःपुरतं बघण्याची वृत्ती, तर त्यांना आपल्या तीन अवस्था असतात, जागृती, स्वप्नी, सुषुप्ती आणि चौथी अवस्था तुर्य आहे. ह्या म्हणजे झोपेच्या, की एक आपण पूर्ण जागे असतो, मग स्वप्नावस्था असते, मग मोहावस्था असते की ज्यामध्ये आपण अर्धे जागृत किंवा अर्धे याच्यात असतो, आणि तुर्या म्हणजे जी तुमची एकदम समाधीची हे लागते तिला तुर्या म्हटलं जातं. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा माणूस म्हणजे संसारातून निवृत्त होतो. जो साईचं पद धरतो ते कोणती पण अवस्था त्याला असू दे, ह्या चारी अवस्थेमध्ये तो संसारातून निवृत्ती घेतो. जसं घटीमठी आकाश एकच आहे, म्हणजे वर आकाश एकच आहे, खाली वेगवेगळ्या आकाराची पात्र असू दे, नदी असू दे, तळी असू दे, घटीमठी म्हणजे त्या त्या ठिकाणी त्या आकाशाचा आपल्याला तेवढाच भाग दिसतो फक्त, पण ते अखंड आकाश वरती आपल्या डोक्यावर असतं. तसे अखंड साई सगळ्यांसाठी वेगळं म्हणजे प्रत्येकाला वाटतं माझ्यापुरते माझे साई आहेत, पण ते सर्वांसाठी असतात. मग आता संत श्रोते सज्जन, तुम्हालाही माझा सगळ्यांना नमस्कार आहे आणि मी तुम्हाला विनवतो की वेळ काढून दर महिन्याच्या महिन्याला तुम्ही या कथा ऐकत जा, वाचत जा, सावधान चित्ताने राहा. उगाच श्रोते पण सावधान नाही, उगाच कथा ऐकायची म्हणून ऐकतात आणि वक्ते पण मग बोलायची म्हणून बोलतात, तर वक्ता प्रसन्न राहत नाही. सांगण्यामध्ये एक मजा, एक प्रसन्नता, एक आनंद राहत नाही, तर तो उगाच क्षीण होतो सांगणाऱ्याला सांगण्याचा आणि ऐकणाऱ्याला ऐकण्याचा. आपला जो आयुष्याचा परम परमभव दुस दुस्तर असा भवसागर आहे. मोह म्हणजे त्या उसळणाऱ्या लाटा आहेत. आपल्याला कुठल्याही गोष्टीचा मोह सुटत नाही. अगदी पडकी चिंदी झाली, भंगार वस्तू झाली तरी आपण शक्यतो द्यायला आधी बघत नाही, वापरून वापरून पुरं मग जमलं तर परत दानाचं मोठं महापुण्य घ्यायचा विचार आपण करतो. तो झाला मोह. अहंकार तर असतोच प्रत्येकाला, मी केलं, माझं आहे, मी मी. मग त्याच्यामध्येच ह्या मोठ्या मोठ्या लाटा कशाच्या असतात, ह्या मगरी आहेत. क्रोध आणि दुसऱ्याचा द्वेष करणे, मत्सर करणे, ह्या आपल्या भवसागरातल्या मगरी आहे. मी माझा माझेपणा ही मगरच आहे. वासना नावाचे, वासना रूपाचे भवरे तिथं आहेत. आणि असूया, कुणाची निंदा, कुणाचं काय, ह्या अशा अनेक प्रकारचे प्राणी त्या आपल्या भवसागरामध्ये फिरत असतात. आणि असा जो भयंकर आपल्या आयुष्याचा सागर आहे, जर आपण गुरुचरणी शरण गेलो तर अगस्ती रूपाने तो गुरु त्या सागराचं प्राशन करतो. आता अगस्तीची कथा माहीत असेल सर्वांना. संपूर्ण सागर अगस्ती ऋषींनी प्राशन केला होता. तर ते गुरु तसा तो आपल्यासाठी आपला भवसागर प्राशन करतो. आम्ही फक्त साईंची कास धरली तरी साई आम्हाला तो भवसागर पार करतात. बाकी काही नाही केलं, फक्त त्यांची कास धरावी. महादुस्तर हा भवार्णव, करा साई चरणाची नाव, दाविल निर्भय पैल ठाव, पहा लाव निष्ठेचा. पाळिता या ऐशा व्रता, भासेन संसार दुःख तीव्रता, लाभन अन्य येणे परता, सेवे समर्थता ती हीच. होऊन या स्वच्छंदवर्ती, पूर्वजन्मी पावलोच्युती, आता तरी लाभो सद्गती, संगम निर्मु संग निर्मुक्ती या अर्थी. पाठीसी असता श्री समर्थ, कोई कोणीही हात न लावू शकत. ऐसी या निर्धारे जे निर्धास्त, धन्य ते भक्त साईंचे. असो आता येते मना, धरुणी बाबांच्या चरणा, करावी तयास एक प्रार्थना, सकळ भक्तजना कारणे, की हा ग्रंथ सर्वा घरी असावा नित्य पाठांतरी, नियमे प्रेमे पारायण करी, संकटे वारी तयाती. होऊन या सुचिरभूत, प्रेम आणि श्रद्धायुक्त, वाचिल जो हा सात दिवसात, अनिष्टे शांत तयाची. तो हा अध्यात्म तंतुनी विणला, कृष्ण ब्रह्मकथा ही भरला, ब्रह्मैक्यासी तरतरला, ब्रह्म ब्रह्मैक्यरती तरतरला, अपूर्व उधळला अद्वैती. या नाथकाव्य नंदनवनी, बत्तीस खणाची या वृंदावनी, या गोड मनोहर सदुग्धानी, ज्ञानी अज्ञानी रमताती. करता हे सच्चरित्र श्रवण, अथवा नेमे पारायण, करतील साई समर्थ चरण, संकट निवारण अविलंबे. धनेच्छुसी लाभेल धन, शुद्ध व्यवहारी यश पूर्ण, फळ येईल निष्ठे समान, येईना भावा विना अनुभव. आदरे करता ग्रंथ वाचन, साई समर्थ सुप्रसन्न, करती अज्ञान दारिद्र्य विच्छिन्न, ज्ञान धन संपन्नता देई. ग्रंथरचनी साई संकेत, तैसेच तयाचे गुप्त मनोगत, होईल तो तच्चरणानुर. धन्य त्या जीवित भक्ताचे, चित्त करून या सुमाहित समाहित, नेमनिष्ठ ते सच्चरित, वाचावा एकतरी अध्याय नित, होईल अमित सुखदायी. जयामनी स्वहित विचार, तेने हा ग्रंथ वाचावा साचार, जन्मोजन्मी साईचे उपकार, आनंद निर्भर आठवेल.
गुरुपौर्णिमा गोकुळाष्टमी पुण्यतिथी रामनवमी या साईच्या उत्सवी नियमी ग्रंथ निजधामी वाचावा. जैसा जैसा संगचित्ती तैसी तैसी जन्मप्राप्ती अंते मती तैसी गती शास्त्रसंमती या लागे. भक्ताचा आधार श्री साई त्याविण विघ्ने न पडती ठाई. लेकुरा लागे कनवाळू माई येत नवलाई काय ती. काय वानू कथा या परती शब्दची जेथे पावती उपरती. वाटे राहावे मौन वृत्ती योग्य स्तुती ती हीच. तरी तीव्र मोक्षेच्छा मनी धरून शुभ कर्मेच नित्य करुण. श्रवणादी नवविध भक्तीचे सेवन केल्या शुद्ध अंतःकरण होईल. तो हे न सद्गुरु प्रसादाविण तयाविण ना परत तत्वज्ञान. ब्रह्मैवाहं नित्यस्मरण गुरुनिष्ठा प्रवण तो होय. संबंध जैसा पिता पुत्र गुरु हे उपमा नाम मात्र. पिता करी इह सुखा पात्र गुरु इहा मूत्र सुखदाता इहा मूत्र सुखदाता. पिता अर्पिल क्षणिक वित्त गुरु अर्पिल क्षयातीत. अविनाश वस्तू करील प्रतीत अपरोक्ष हातात देईल. माता नऊ मास पोटी धरी जन्म देता घाली बाहेरी. गुरुमातेची उलटी परी बाहेरील भीतरी घालील. अंती गुरु गुरु स्मरण करता शिष्य निशंक लाधेल सायुज्यता. मग तो स्वय गुरुने हानिता पूर्ण ब्रह्मता लाधेल. गुरु करीचा आगाध करील जन्म मरण निपात. गुरु करता देहाचा अंत कोण मग भाग्यवंत या परता. खड्ग तोमर फरश शूल इत्यादी हाती घ्यावे लागेल. आगाध पडता शुद्धी असेल मूर्ती मग दिसेल सद्गुरूची. किती करा देहाचे जतन केव्हा तरी होणार पतन. मग तया ते गुरु हस्ते हनन पुरु पुनर्जन हारक. मारा मरे मरे तो मार छेदा माझा समूळ अहंकार. जेणेन पुनर्जन्म येणार ऐसा मज दुर्धर हा द्या मार. जाळा माझे कर्माकर्म निवारा माझे धर्माधर्म. जेणे मज होईल सुख परम ऐसा मोह भ्रम छेदावा. घालावा माझे संकल्प विक घालवा माझे संकल्प विकल्प करावे मज निर्विकल्प. पुण्यही नको नको मज पाप नको हा उपचाप जन्माचा. जाता शरण रिघावयास तव तू उभा चौबाजूस. पूर्व पश्चिम अवघ्या दिशास अघोर्ध्व आकाश पातळी अवघ्या ऊर्ध्व अधोर्ध्व आकाश पातळी. अवघ्या ठाई तुझा वास तरी मना माझी ही तुझा वास, किंबहुना तू मी हा भेदाभास मानता साया समज वाटे. म्हणून हेमाड अनन्य शरण, दृढ धरी सद्गुरु चरण, चुकवी पुनर्जन्म मरण, ऐसे निज उद्धरण संपादी. ही काय थोडी कृती अघटित, भक्त उद्धाराया असंख्यात, निर्माण केले हे निजचरित, हेमाड निमित्त करोनिया. श्री साई समर्थ चरित व्हावे हे मज हाते अघटित, नातो साई कृपा विरहित, पामरा मज अघटित हे. नाही फार दिवसाचा सहवास, नाही संत ओळखण्याचा अभ्यास, अंगी न शोधक दृष्टीचे साहस, देखणे अविश्वासपूर्वक. कधी न केली अनन्य भावे उपासना, कधी न क्षणभर बैसलो भजना, ऐसी हस्ते चरित लेखना करुणी जना दाविले. साधावया निज वचनार्थ साईचा आठवून देती हा ग्रंथ, पुरवून घेती हा निज कार्यार्थ, हेमाड हा व्यर्थ नावाला. मशके काय उचलावा मेरू, टिटवी काय उपसावा टिटवी जै उपसावा सागरू, परिपाठी असता सद्गुरू अद्भुत करणी घडवितो. असो आता श्रोतेजन, करतो तुम्हास अभिवंदन, झाला हा ग्रंथ संपूर्ण, साई समर्पण साईचा. श्रोतवृंदा सान थोरा, माझे लोटांगण एकसरा, तुमचे निधर्मे या कथा सत्रा साई चरित्रा संपविले. मी कोण येथे संपविणार, हा तरी व्यर्थ अहंकार. जैसे साई सूत्रधार, तेथे हे म्हणणार मी कोण. तरी त्यागुनी अभिमान मूळ ब्याद, गावे निज गुरु गुणानुवाद, मनोज्ञा त्या या बोधप्रद, ऐसिया वागयज्ञा संपवितो. येथे पूर्ण झाला हा ग्रंथ, पूर्ण झाले माझे मनोरथ, पूर्ण झाला साई कार्यार्थ, मीही कृतार्थ झालो. ऐसा ग्रंथ अध्यायिता संपूर्ण, मनकामना होतील पूर्ण, हृदय धरल्या सद्गुरु चरण, होतील उत्तीर्ण भवसागर. रोगिया होय आरोग्य, दरिद्री होय धनाढ्य, संकल्प विकल्प येई स्थैर्य, दिना उदार्य लाभेल. पिशाच बाधा अपस्मार, ग्रंथावर्तने होतील दूर, मूक अपंग पंगू बधीर, तयाही सुखकर हे श्रवण. जो शक्तिमान परमेश्वर, तयाचा जयासी पडला विसर, ऐसे जे अविद्या मोहित नर, होईल उद्धार तयांचा. नर असुनी असुराचार, करुणी मिथ्या दवडती शरीर, संसार मानती सुखाचे आगर, होईल उद्धार तयांचा. अगाध साईनाथाची करणी, हेमाड नितांत स्थापिला चरणी, तया निजसेवेसी लावणी, सेवाही करवुनी घेतली. शेवटी जो जगच्चालक सद्गुरु बुद्धी प्रेरक, तयाच्या चरणी अमितपूर्वक लेखणी मस्तक अर्पितो. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.
या पूर्ण अध्यायामध्ये नमनच आहे आणि हेच आहे, कथा अशी नाही आहे. महादुस्तर असा जो भवसागर आहे, तर साईंच्या चरणाची नाव करा, म्हणजे साईंचे चरण धरा तर ती नौका तुम्हाला तुमचा संसाराचा हा दुःखसागर ओलांडून पलीकडे घेऊन जाईल. डोळ्यामध्ये साईंचीच मूर्ती साठवा, मनामध्ये साईच आठवा. आता पूर्वजन्मी मी जन्माला आलो तेव्हा काय काम केलं, च्युत झालो म्हणजे म्हणून ह्या, ह्या जन्मी परत आलो, पण आता मला अच्युत व्हायचे, म्हणजे मला कोणत्याही योनीमध्ये आता जन्माला यायचं नाही आहे, तर मला साईपदीच माझं मन राहायचं आहे किंवा मला थोडक्यामध्ये मोक्ष मिळवायचा आहे. तर हा ग्रंथ सगळ्यांच्या घरी असू द्या, त्याचं नित्यप्रेमाने पारायण करा तुम्ही. मग तुम्हाला काय पाहिजे, जे पैसेवाल्याला पैसा मिळेल, ज्याला व्यावहारिक शुद्ध यश पाहिजे त्याला मिळेल, जसं तुमच्या मनात इच्छा आहे तसं तुम्हाला मिळत जाईल. जो प्रेम आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने सात दिवसात हा ग्रंथ वाचेल त्याची सगळी अनिष्ट शांत होतील. आणि ग्रंथरचनेचा साईंनी हा संकेत हे गुप्त मनोरथ म्हणजे सांगितलेलं आहे की दारिद्र्याला पैसा मिळेल, ज्याला ज्ञान पाहिजे त्याला ज्ञान मिळेल. ते सर्व ग्रंथांचं शेवटी सांगतात बघा की विद्यार्थ्यास विद्या यावी, युद्धशस्त्रेन लागावी. तसे प्रत्येक गोष्टीमध्ये मनपूर्वक केलं तर आपल्याला ती गोष्ट मिळते. जशी गती तशी मती, जशी मती तशी गती, म्हणजे अंतीला जर तुम्ही जी इच्छा कराल तशी तुमची मती होते. त्याबद्दल मी सांगितलं, मग तसा जन्म तुम्हाला येतो. त्यात पण तुम्ही गोकुळाष्टमी, गुरुपौर्णिमा, रामनवमी, विजयादशमी म्हणजे बाबांची पुण्यतिथी अशा साईचे उत्सव असतात तेव्हा हा ग्रंथ तुम्ही नक्की घ्या, वाचा, काढा. तर हा भक्तांचा सगळ्या आधार कोण आहे? साई आहे. साईच्या शिवाय तुमची कुठलीही विघ्न नाश पावत नाहीत. जशी मुलासाठी आपली आई कनवाळू असते तद्वत इथं साई माऊली आपल्याला सगळ्या बाजूनी सांभाळून नेते. आपल्या मागे पुढे चारी दिशेने साई उभा आहे आणि तरी आपल्या मनात पण साई आहे. आणि सर्व श्रोत्यांसाठी म्हटले साईंना प्रार्थना करतो की दुसऱ्या कुठं मन आमचं भरकटू नये तर तुझ्या चरणीच कायम राहावं अशी आम्ही तुला प्रार्थना करतो. गुरुमाऊली हातामध्ये खडग, तोमर म्हणजे काय, गदा, तलवार, प कुऱ्हाड काय घ्या ना आम्हाला मारा. मारा म्हणजे काय, प्रत्यक्षात आहेत का गुरु आता मारायला आपल्याला? नाही आहेत. पण आमच्या मनातले जे आकार बिकार आहेत सारे त्याचा तुम्ही अंत करा. कारण ज्यांना आपला देह गुरुसाठी झिजवला, अंत केला ती व्यक्ती किती भाग्यवान असेल. तर मारा मारा, तर मारण्याचा अर्थ काय आहे, आमच्या जन्ममरणाला मारा, त्याचा थारा नको आम्हाला, पुन्हा पुण्य पण नको आणि पाप पण नको. कारण काय केलं तर ते परत भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा पृथ्वीवर यावं लागतं. तर आम्हाला तू मोक्ष दे या सगळ्यातून, जिथे पुन्हा जन्ममरण होणारच नाही. असं दे माझ्या मोहाचा भ्रम आहे तो छेद. अवघ्या श ठिकाणी तुझा वास असू दे, मी तू हा भेदभावच नको. म्हणजे आपण मी स्वतः साई आहे, साई माझ्यामध्ये आहे असा विचार करायचा. खरं तर माझा फार दिवसाचा सहवास नाही साईंबरोबर, माझी फार मोठी भक्ती नव्हती, तरी एवढं मोठं देखणं साई चरित्र माझ्या हातून त्यांनी लिहून घेतलेलं आहे. तर मी कोण लिहिणारा, ते त्यांनीच करून घेतलं आहे. नाहीतर मशके काय उचलावा मेरू, म्हणजे एवढ्याशा चिलटाने मेरूसारखा डोंगर उचलू शकत नाही किंवा टिटवी सागराला उपसू शकत नाही. ती एक कथा आहे ना की सागराने टिटवीची पिल्लं बुडवली, सागराने टिटवीची पिल्लं बुडवली आणि म्हणून ती टिटवी सागरालाच प्राशन करायला चिडून निघाली होती, अशी एक कथा आहे. तर तसं म्हणे होऊ शकत नाही, पण सद्गुरू पाठीशी असेल तर कोणतीही गोष्ट होऊ शकते. तशानुसार आता हे पूर्ण लेखन झालं आहे, माझं मनोरथही पूर्ण झालेलं आहे आणि साईंच्या कथा मला सांगायच्या होत्या त्या मी सांगितल्या. मग आता ह्याच्यामध्ये कुठले रोग आहे, दारिद्र्य आहे, काही पिशाच्च बाधा आहे, मूक पंगू बधीर आहे, त्या सगळ्यांना ह्या गोष्टीने शक्ती येईल. कसं असतं, पहिली मनाची शक्ती येते आणि मग त्या गोष्टीचा तुम्हाला अनुभव येतो. तर अविद्या सगळी तुमची निघून जाईल. सुर असुर ज्यांना म्हणजे वाईट शक्तीची माणसं आहेत, वाईट लोक आहेत, त्यांचा पण इथे काय होईल, ते जर ऐकलं वाचलं हे तर त्यांचा पण साई त्यांचं पण कल्याण करतील, त्यांना पण पर ह्याला लावतील, त्या भवसागर पार करून घेऊन जातील असं सांगून इथे हा अध्याय संपवलेला आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.